जय शिवराय मित्रांनो, लाडकी बहीण योजनेचा जूनचा हप्ता उद्या तीस जूनला मिळणार आहे. आज अजित पवार यांनी या संदर्भातली घोषणा केलेली आहे. गेल्या एक महिन्यापासून लाडक्या बहिणी, लाडकं भाऊ आणि ला त्या बहिणी बहिणींचं लाडकं नवरं या दीड हजार रुपयाची वाट बघत होते. लाडकी बहीण योजनेचा जूनचा हप्ता कधी मिळणार? आज अखेर एकोणतीस जून रोजी मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी या संदर्भातली घोषणा केलेली आहे. उद्यापासून पावसाळी अधिवेशन सुरू होत आहे. त्याच्या अगोदर एक दिवस चहा पाण्याच्या कार्यक्रमानंतर जी पत्रकार परिषद झाली त्याच्यामध्ये उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी या संदर्भातली घोषणा केलेली आहे की आम्ही जे काय छत्तीसशे कोटी जे आहेत लाडक्या बहिणीसाठी ते आता डी बी टीद्वारे लाडक्या बहिणीच्या खात्यात पाठवलेले आहेत. उद्यापासून म्हणजे तीस जूनपासून त्यांनी म्हणले उद्यापासून लाडक्या बहिणीच्या खात्यात पैसे यायला सुरुवात होणार आहे. स्वतः अजित पवार यांनी या संदर्भातली घोषणा केलेली आहे. उद्यापासून म्हणजे उद्या तीस जूनपासून लाडक्या बहिणीच्या खात्यात लाडकी बहीण योजनेचे जूनचा महिना दीड हजार रुपये दीड रुपयाचा दीड हजार रुपयाचा हप्ता उद्यापासून लाडक्या बहिणीच्या खात्यात जमा व्हायला सुरुवात होणार आहे. उद्या सकाळपासून या संदर्भातली कधी दुपारपासून या संदर्भातली कार्यवाही सुरू होणार आहे. दोन दिवसात तुमच्या खात्यामध्ये, प्रत्येक लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये दोन दिवस दोन दिवसात सगळे पैसे जमा होणार आहेत. प्रत्येकाने आपापलं बँक अकाउंट चेक करत राहा, मेसेज चेक करत राहा, मोबाईल चेक करत राहा. काय प्रॉब्लेम आला तर तुम्ही बँकेत जावा, बँक मोबाईल ॲपचं स्टेटस चेक करा, बँकेचं स्टेटस चेक करा, तुमच्या खात्यामध्ये पैसे आले का नाही ते. दोन ते तीन दिवसामध्ये या संदर्भातले सगळे सगळ्या लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये पैसे येणार आहेत. बघा, मे महिन्याचा हप्ता जूनमध्येच मिळाला आठ ते नऊ जूनच्या दरम्यान, आणि दहा जूनच्या दर दरम्यान जूनचा पण हप्ता मिळाला असं शक्यता होती किंवा चर्चा होती, मात्र तसं काय झालेलं नाही. होय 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 म्हणत म्हणत आज अखेर जूनचा महिना संपत आलेला आहे. अगदी शेवटच्या दिवसाला उद्या जूनचा महिना संपणार आहे. त्याच्या अगोदर एक दिवस अगोदर एकोणतीस जूनला अजित पवार यांनी या संदर्भातली लाडकी बहीण योजनेच्या संदर्भातली घोषणा केलेली आहे. या संदर्भातली पुढची अपडेट आपण तुम्हाला वेळोवेळी देत राहणारच आहोत. महत्त्वाची गोष्ट, जून महिन्याचा लाडकी बहीण योजनेचा हप्ता पंधराशे रुपये उद्यापासून म्हणजे तीस जूनपासून तुमच्या खात्यात यायला सुरुवात होणार आहे. या संदर्भातली घोषणा अजित पवार यांनी आज केलेली आहे. सर्व लाडक्या बहिणींपर्यंत आणि त्यांच्या भावापर्यंत, त्यांच्या नवऱ्यापर्यंत हा व्हिडिओ पोचवा. तुम्हाला काय समस्या असतील तर कमेंट करून कमेंट बॉक्सचा वापर करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.
दुसरं एक, आजच मुख्यमंत्र्यांनी सूचना केलेली होती. आज जवळपास साडेतीन छत्तीसशे कोटी रुपये आमच्या लाडक्या बहिणीच्या करता ह्या महिन्याचे आम्ही डीबीटीवर पाठवलेले आहेत. उद्या त्यांच्या अकाउंटला ते पैसे मिळतील आणि तोही एक महत्त्वाचा निर्णय आज झालेला आहे.